अंबाबाईचा जोगवा. दे आई दे जोगवा दे, दे आई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. दे आई दे जोगवा दे, दे आई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबाबाई तुझी शेंदुराची मूर्ती, आई अंबाबाई तुझी शेंदुराची मूर्ती, पायरीवरी लाविल्या कापुराच्या ज्योती. दे आई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. दे आई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबाबाई तुझ्या कानामध्ये झुंबा, आई अंबाबाई तुझ्या कानामध्ये झुंबा, आई अंबाबाई तुझ्या कानामध्ये झुंबा, आई तुझ्या दर्शनाला बाळ तुझा उभा. दे आई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. दे आई दे जोगवा दे, दे आई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबाबाई तुझ्या नाकामध्ये नथ, आई अंबाबाई तुझ्या नाकामध्ये नथ, आई अंबाबाई तुझ्या नाकामध्ये नथ, त्यात लाग मोती आहे लाखात एक. दे आई दे जोगवा दे, दे आई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. दे आई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबाबाई तुझ्याकडे अति तोडे, आई अंबाबाई तुझ्याकडे आणि तोडे, तुझ्या प्रसादाला आणले पेढे. दे आई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. दे आई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. दे आई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे.
उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. अंबा माता की जय, अंबा माता की जय. उदो उदो अंबाबाईचा उदो उदो, उदो उदो अंबाबाईचा उदो उदो, उदो उदो अंबाबाईचा उदो उदो.